सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण भिक्षुणी बहुपुत्रिकेची गोष्ट सांगणार आहोत. भगवंतांनी तिला उपदेश करताना जी गाथा म्हटली होती ती गाथा नंबर एकशे पंधरा. उत्तम धम्माचरणाचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ होय. भगवंतांनी काय म्हटलं? योच वस्स सतं जीवे अपस्सं धम्ममुत्तमं एकाहं जीवितं सेयो पस्सतो धम्ममुत्तमं. उत्तम धम्म न जाणिता शंभर वर्षे जगे जरी श्रेष्ठ जीवन एक दिवसाचे उत्तम धम्म जो आचरी. म्हणजे सरळ म्हटलेलं आहे, उत्तम धम्माकडे ध्यान न देता शंभर वर्षे जगण्यापेक्षा उत्तम धम्माकडे ध्यान देऊन एक दिवसाचे जगणेही श्रेष्ठ होय. किती उत्तम उपदेश आहे की भगवंत म्हणतात की शंभर वर्ष काय जगता, एक दिवसाचंच जीवन जगा, परंतु उत्तम रीतीने जगा, उत्तम धम्माला आचरून जीवन जगा, तर ते एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ असते, असं भगवंतांना इथे सांगायचं आहे. तर अनाथपिंडकाच्या श्रावस्ती येथील जेतवन विहारात भगवान बुद्ध विहार करीत असताना बहुपुत्रिका नावाच्या भिक्षुणीला उद्देशून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. श्रावस्ती येथे सात मुले आणि सात मुली असलेले एक जोडपे राहत होते. म्हणजे बहुपुत्र झाले, सात मुले आणि सात मुली, जवळजवळ चौदा अपत्ये. त्यांनी सर्व मुला मुलींचे लग्न केले आणि आई वडिलांच्या आवश्यक अशा जबाबदारीतून ते मुक्त झाले व दोघेही पती पत्नी मुला मुलीपासून अलग एकटेच राहू लागले. त्या जोडप्याने पुरेशी संपत्ती सुद्धा अर्जित केली होती. काही दिवसानंतर पतीचे निधन झाले व पत्नी एकटीच राहू लागली. मात्र आपल्या संपत्तीचा जरासाही वाटा तिने मुलांना किंवा मुलींना दिलेला नव्हता.
त्या सर्व मुला मुलींनी त्या संपत्तीचा वाटा मिळावा म्हणून आईपाशी हट्ट धरला. ते म्हणाले, आई, तू तर आता एकटीच आहेस. म्हातारपणात तुझी काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत. तुझ्या संपत्तीचा वाटा आम्हा सर्वांना वाटून दे. त्या संपत्तीची आम्ही अनेक पटीने वाढ करू. काय आम्ही एवढी मुलं मुली असून आमच्या एकट्या आईची काळजी घेणार नाही? तिने सुरुवातीला त्यांच्या प्रस्तावाकडे दुर्लक्ष केलं, परंतु संपत्तीचे लोभी असलेली तिची मुले मुली वारंवार तिच्या संरक्षणाची व पालन पोषणाची पूर्णपणे जबाबदारी घेण्याचे आश्वासन देऊ लागले. तेव्हा तिने त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला व आपल्या संपत्तीचा थोडाही हिस्सा स्वतःसाठी न ठेवता त्या सर्वांमध्ये सारख्या प्रमाणात संपत्ती वाटून दिली. आळीपाळीने एकेका मुलाकडे राहून उरलेले म्हातारपणाचे दिवस मुला मुलींच्या आधाराने घालवण्याचे तिने ठरवले. प्रथमतः ती सर्वात मोठ्या मुलाकडे राहू लागली. काही दिवस लोटले आणि हळूहळू ती म्हातारी मुलगा व सुनेला जड वाटू लागली. सून म्हणाली, ह्या म्हातारीला काय हे एकच घर राहायला आहे काय? जणू काय ह्या म्हातारीने आपल्या मोठ्याच मुलाला सर्व काही इस्टेट दिली आहे आणि आम्ही एकट्याच कुटुंबाने हिचा सांभाळ करायचा विडा उचलला आहे का? ही दुसऱ्या मुलाकडे का जात नाही? सुनेचे व मुलाचे अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून ती म्हातारी दुसऱ्या मुलाकडे गेली. काही दिवसानंतर दुसऱ्या सुनेने सुद्धा तसेच बोलणे चालू केले. कंटाळून म्हातारी तिसऱ्या, चौथ्या अशा तऱ्हेने सातही मुलाकडे व सातही मुलीकडे जाऊन काही दिवस घालवू लागली. परंतु प्रत्येक घरी प्रत्येक मुलाकडे किंवा मुलीकडे तिला सारखाच अनुभव आला. प्रत्येक जण सुरुवातीला तिचा आदर करी, परंतु थोड्याच दिवसात त्यांचे प्रेम आटून जाईल व म्हातारीला घराबाहेर कसे घालवता येईल याचीच योजना प्रत्येकजण करी. तिला वाटेल तसे बोलणे, तिचा अपमान करणे आणि घराबाहेर घालवून देणे. मोठ्यापासून ते लहानापर्यंत सर्वच मुला मुलींनी व सुनांनी तिला अत्यंत वाईट वागणूक दिली.
तिच्याच मिळालेल्या संपत्तीवर ऐश आराम करीत होते, परंतु तिच्यासाठी जरासाही वाटा खर्च करायला तयार नव्हते. एवढेच नव्हे तर तिने केलेल्या उपकाराची परतफेड करावी अथवा कृतज्ञता बाळगावी याचेही भान कोणाला राहिले नव्हते. संपत्तीचे वाटे करावे व आम्ही तुझे पालन पोषण करू अशा तऱ्हेची दिलेली वचने पण ते विसरून गेले. एवढेच नव्हे तर पदोपदी तिचा अपमान करून ती घराबाहेर कशी निघून जाईल याचाच ते विचार करत असत. शेवटी कंटाळून तिने स्वतःच विचार केला की आपण असे अपमानास्पद जीवन जगण्यापेक्षा संघात सामील होऊन भिक्षुणीचे जीवन का जगू नये. अशा तऱ्हेने ती म्हातारी बुद्धांच्या भिक्षुणी संघात सामील होऊन बुद्धांची शिष्या झाली. ज्या अर्थी संघात सामील होण्यापूर्वी अनेक पुत्रांची माता होती, तिचे नाव भिक्षुणी बहुपुत्तिका अर्थात बहुपुत्रिका असे तिचे नाव ठेवण्यात आले. बहुपुत्तिकेने विचार केला की ज्या अर्थी मी म्हातारपणात भिक्षुणी संघात सामील झालेली आहे, तर मला दिलेले प्रत्येक छोटे मोठे काम मी करायला हवे, ते माझ्यासाठी आवश्यक आहे आणि सबंध रात्र मी ध्यानात घालवायला हवी. आणि म्हणून ती बसता उठता चालता ध्यान करू लागली. संक्रमण करताना प्रत्येक पावलावर ती जागरूक होती. जेवताना अन्नाचा प्रत्येक घास जागरूकतेने घेऊ लागली. तिच्या हातातून घडलेली प्रत्येक कृती म्हणजे ध्यानाचाच आविष्कार होता. धम्माला तिने संपूर्णपणे वाहून घेतले होते. बुद्धांची शिकवण प्रत्यक्ष आचरणात आणीत होती. ती धम्मातच जगत होती, ध्यानातच जगत होती. तथागत त्यांच्या गंधकुटीत ध्यानात बसले असता त्यांनी त्यांच्या बोधिदृष्टीने हे जाणले आणि तिला धम्मात अधिक प्रेरणा देण्याच्या दृष्टीने ते तिच्याकडे गेले. तिला उपदेश करताना त्यांनी वरील गाथा उच्चारली, ज्याचा थोडक्यात अर्थ असा आहे की एखाद्याने शंभर वर्षे धम्म न जाणता जगण्यापेक्षा एक दिवसही धम्माकडे पाहत जगणे, धम्म जाणून तसे आचरण करणे हे अत्यंत श्रेष्ठ आहे. धम्ममुत्तमम म्हणाले, म्हणजे धम्ममुत्तमम म्हणजे श्रेष्ठात श्रेष्ठ अशी भगवान बुद्धांची शिकवण. बुद्धांची शिकवण ही मानवाला अत्युच्च शिखराकडे नेणारी, अलौकिकतेचे दर्शन देणारी अशी सर्वोत्कृष्ट शिकवण आहे. बुद्धांचा धम्म नऊ प्रकारची शिकवण देतो. त्यात चार आर्यमार्ग, चार फल आणि निर्वाण अशी शिकवण अंतर्भूत आहे. ह्या गाथेत म्हटलेले आहे की उत्तम धम्माचे दर्शन केल्याशिवाय शंभर वर्षे जगण्यापेक्षा उत्तम धम्माचे दर्शन करून एक दिवसाचे जगणेही सर्वश्रेष्ठ होय. भगवान बुद्ध उत्तम धम्म त्यालाच म्हणतात की ज्यामुळे अमृतत्व उपलब्ध होते, अर्हतपद उपलब्ध होते, निर्वाणपद प्राप्त होते. उत्तम धम्म ही अशी विधी आहे ज्यामुळे तुम्ही दुसऱ्याने आरोपित केलेल्या चरित्रातून मुक्त होऊन भगवंतांनी सांगितलेल्या शील मार्गात प्रविष्ट होतात. उत्तम धम्मात त्या विज्ञानाचे नाव हो ज्यात तुम्ही दुर्घटनेतून वाचून जीवनाला एक दिशा प्राप्त होते. धर्म तर अनेक आहेत. हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, जैन धर्म, शीख धर्म, मात्र उत्तम धम्म एकच आहे. उत्तम धम्माला विशेषण नाही. बुद्धांचा धम्म हा पण धर्म नाही. बुद्ध धर्म याचा अर्थ बुद्धांनी सांगितलेले कर्मकांड आणि बुद्धांनी ठराविक कर्मकांडावर जोर दिला नसून वैश्विक नियमाचा, युनिव्हर्सल लॉचा शोध लावला आणि म्हणूनच आपण त्याला धम्म म्हणतो. उत्तम धम्म कोणी दुसऱ्याने शिकवला म्हणून शिकला जात नाही, तर आपल्याच अनुभवाने आपल्या जीवनाच्या कसोटीवर पारखला जातो. धर्म शिकवला जातो तर धम्म जगला जातो. तुम्ही वेद वाचाल, कुराण वाचाल, धम्मपद पण वाचाल, त्यावेळी तुम्हाला वाटेल कदाचित इथे सांगितले हे ठीकच असेल, योग्यच असेल, पण पूर्णपणे श्रद्धा निर्माण होणार नाही. परंतु ते वाचून जर जगण्याचा प्रयत्न केला, अनुभव घेतला तर मनात कधीही संदेह राहणार नाही आणि ज्याच्यात संदेह नाही तोच उत्तम धम्म होय. परंतु एक अशीही ध्यानाची घडी जीवनात प्राप्त होऊ शकते. ती ध्यानाची घडी तुमच्या मौनातच सत्याचं दर्शन घडवू शकते, ज्याचा अनुभव बुद्ध, कबीर यांनी घेतला आहे. त्यावेळी कानांनी ऐकलेली गोष्ट राहत नाही, ती हवेतील गोष्ट राहत नाही. आता तुम्ही घेतलेलं अंतर्दर्शन असतं, तुमचा अनुभव असतो, तुमचे चित्त शांत झालेले असते, तुम्ही आनंदाने डोलू लागता. बुद्धत्वाचा गंध तुम्हाला व्याप्त करतो.
मग तुम्ही म्हणता की बुद्ध जे बोलत होते ते ठीकच होते. बुद्धांचा अनुभव हा माझाच अनुभव असतो आणि असे जीवन आपल्या अनुभवाचे एक दिवसाचे असले तरी काही हरकत नाही. आपल्याच प्रकाशात, आपल्या ज्योतिर्मयतेत एक दिवसाचे जगणेही दुसऱ्याच्या प्रकाशात शंभर वर्षे जगण्यापेक्षा श्रेष्ठ होय. तर भगवान म्हणतात की निब्बाणम परमम सुखम म्हणजे निब्बाणात जगा. आणि निब्बाण ही अमरत्वाची स्थिती आहे, अमत पदम आहे. यालाच बुद्ध निर्वाण असे म्हणतात. निर्वाणालाच अमरत्व म्हटलेले आहे, कारण निर्वाण म्हणजे भ्रामक अस्तित्वाचे थांबणे नाही. पंचस्कंद हे अनात्म आहे असे जेव्हा मनुष्य प्रज्ञेने जाणतो तेव्हा तो सर्व दुःखातून मुक्त होतो. तेव्हाच मनुष्याला निर्वाण प्राप्त होते. स्वतःच्या अस्तित्वाची जी आपण कल्पना करतो ती एक अव्यक्तिवाचक क्रियेचे व्यक्तिवाचक नामकरण केल्यानेच आपले अस्तित्व ही आत्मप्रतिभेची एक धाराच असते, ज्याला आपण व्यक्तित्व म्हणतो. जेव्हा आपण ही आत्मप्रतिमा अनात्मभाव जाणून काढून टाकतो तेव्हा आपले अस्तित्व थांबते आणि जेव्हा आपले अस्तित्वच थांबते तेव्हा आपले मरण पण थांबते आणि हीच अमरत्वाची अवस्था होय. जेव्हा आपल्याला अनुभव होतो की आपल्यात कुठलाही शाश्वत आत्मा नाही, अस्थिर सर्व काही आहे, ना पदार्थात कुठली वस्तू स्थिर, ना आपल्यात कुठली वस्तू स्थिर, सर्वच अशाश्वत. ह्या अस्थिरतेलाच प्रत्यक्ष अनुभवणे म्हणजे अनात्म जाणणे असे म्हणतात. आणि तसा अनुभव होतो की आत्मा कुठेच नाही, सर्व काही स्कंद मात्र आहे, जोड मात्र आहे, तर मनुष्य दुःखमुक्त होतो, निर्वाणपद प्राप्त होते, अमृतपद प्राप्त होते इथेच आणि आताच. त्याला कुठे काल्पनिक स्वर्गात जाण्याची गरज नाही. ह्या कथेत बहुपुत्रिकेची जी कथा आहे, मग ह्या चौदा मुलं मुली असून सुद्धा एकानेही असे धैर्य दाखवले नाही की तिला आपण नीट तिचा सांभाळ करायला हवा. तिनं ह्या चौदा जणांचा सांभाळ करताना किती हाल अपेष्टा सहन केल्या असतील, परंतु तिचा सांभाळ करावा असे एकालाही वाटलं नाही. कितीही प्रकार आहे. आणि अडीच हजार वर्षापूर्वी जे हे घडत होतं तेच आजही घडत आहे. आजही मुलं आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकतात किंवा असले तरी त्यांना आवश्यक ते सुविधा न देता त्यांचा तिरस्कारच करत राहतात. काही मुलं चांगलीही आहेत, त्यांच्याबद्दल खरोखर धन्यवाद.
परंतु बऱ्याचशा मुलांची अशी स्थिती असते. शेवटी काय झालं, तिनं जो विचार केला की भिक्षुणी होणं चांगलं, भिक्षुणी होऊन होऊन तिनं आपलं जीवन दुरुस्त केलं आहे. तिनं सांगितलं आहे की पुत्ता मत्ती धनम मत्ती इति बालो विहयती ताही अत्तनो नथी कुतो पुत्ता कुतो धनम. जीवनभर ती म्हणाली की हे पुत्र माझे, हे धन माझे, हं? पण शेवटी स्वतःच स्वतःचे तुम्ही नाही. भगवंतांनी सांगितलं तुम्ही तुमचे नाही, तर कुठे पुत्र आणि कुठे धन. ह्या म्हणीप्रमाणेच जगात आजही घडत असते. आणि हाच अनात्म भाव आहे आणि ह्याच अनित्याचा भाव आहे. हे सगळं नित्य नाही, हे बदलत राहील. म्हणून ह्या बदलाचाही विचार माणसाने केला पाहिजे आणि उत्तम धम्म जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हेच भगवंतांना इथे सांगायचं आहे. असो, सर्वांना विनंती आहे का आपल्या आई वडिलांची सेवा करा आणि फार फार पुण्य मिळवा. ह्याच्यासारखं पुण्य जगात दुसरंही नाही. ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.